मी सुरेश हरी आडकर आहे. काय मी राहणार शिवली कंसात येवलेवाडी. मी येवलेवाडीवर वस्तीवर राहणार असताना मला नळाचं पाणी नाही आहे. ग्रामपंचायतीने पाणी दिलं नाही. मी ग्रामपंचायत ऑफिसामध्ये गेलो तर ग्रामपंचायतीचे लोक मला दादागिरी करतात, भाईगिरी करतात, तुला कशाचं पाणी पाहिजे? आम्ही त्यांना मतदान केलं तरी आम्हाला रस्ता नाही, पाणी नाही, काही नाही आहे. प्रत्येक बार मी यांच्या ऑफिसात येतोय, शिरसा साहेबांना मी इथे येतोय, शिरसा साहेब करतो, पटोपटी करतात आणि मला निघून जातात. परवा दिवशी बुधवारी ग्रामसेवक इथं आले होते आणि त्यांनी नाही म्हणलं बाबा शांत करा, बाबा गरम झाला शांत करा. त्यांनी मला इथं सरबत प्यायला नेला. सरबत कुठं कामं मिळतात का? त्याच्यावर मग परत मी आज इथं आलोय.
आता भेटले का नाही कोणी तुम्ही?
आता भेटलंच नाही ते मला. त्यांनी फोन उचलत नाही. मग त्यांचा नंबर त्यांनी ना प्रत्येक बार ब्लॅश नंबर टाकलेला आहे. जर त्यांनी ब्लॅश नंबर टाकला असेल तर ग्रामसेवकनी ग्रामसेवकनी ब्लॅश टाकला, सरपंचांनी पाटला सुद्धा नंबर माझा ब्लॅश टाकले आणि बीडीओनी सुद्धा माझा नंबर ब्लॅश टाकले.
कोणी?
जर पाणी होईल ज्या कार्यकर्त्यांचा अधिकाऱ्यांचा नंबर ब्लॅश टाकला असेल तर माझी कामं होईल का? त्याच्याकरता मला तिथून इथं यावं लागतं. एक तर मी अपंग आहे.
आता कारणीभूत कोण आहे?
कारणीभूत त्याचा सरपंच आहे.
काय नाव सांगा.
पाटील सरपंच तोच आहे, संदीप आडकर. तो पाटील मी तर मी सरपंच मीच आहे. आणि त्याच्यानंतर तो ज्ञानी माऊली किसन आडकर हा एक त्यांना संपर्क साधतो तो. मी त्याला आत्ताही बाहेर पोलीस थोडासा काना पाळला, परत बाहेर गेला ना, मला माझं काम आहे म्हणला. इथं मला त्यांनी तुकडा दिला आहे. आता सुद्धा संदीप पाटील इथं येऊन गेलेला आहे. त्याच्यात स्वतः मी इथं आलतो, तो मला इथं सापडला नाही.
तुम्ही बीडीओच्या ऑफिसमध्ये गेले, काय झालं?
बीडीओच्या ऑफिसला मी गेलतो तर बीडीओ आम्ही सांगतो पाणी द्यायला, सांगतो पाणी द्या. हे कुणी तर लक्ष घेत नाही. मग त्यांना मला तुम्ही शिवसेना नंबर द्या ना मला. मग शिवसेना नंबर द्यायला काय हरकत आहे का? ते देतच नाहीये.
मग आता तुम्ही सीओ का जाणार का?
नाही, शिवसेना नंबर मिळाला ना, मी शिवसेना बोला, मी अपंग माणूस आहे, मी तुमच्यापर्यंत पोहोचू शकत नाहीये, पण तुम्ही चौकशी करा.
ठीक आहे.